Preview.
Manjusha Chandrashekhar Tonge, sarpanch, ग्रामपंचायत मंगली यांच्यावर काही विशिष्ट विरोधक लोकांनी खोटे आरोप करून बदनामी चा कट केला, असा आरोप महिला सरपंच यांनी केला. गेल्या आठ वर्षापासून मंजुषा टोंगे या महिला बचत गटाच्या I C R P या पदावर कार्यरत होत्या. त्या कालावधीमध्ये दोन हजार बावीस समाज कल्याण योजना विषयी माहिती देण्याकरिता Shri Raut B M M Kumre sir गावात आले. राऊत सर यांनी नियती व सती अनुसया महिला बचत गटाच्या अध्यक्ष व सचिव यांना सर्व टेंडरची सविस्तर माहिती दिली. तसेच दहा टक्के लोकवर्गणी भरण्यास दोन्ही गटांनी नकार दिला. फ्रीमध्ये मिळत असेल तर घेऊ असे मत गटांनी मांडले. तेव्हा बी एम एम राऊत यांनी कल्टिवेटर व पेरणी यंत्र मिळणार नाही, बाकीचे साहित्य मिळेल असे सांगितले. तेव्हा त्या महिला तयार झाल्या. नंतर फॉर्म भरले व कागदपत्र सांगितल्याप्रमाणे पूर्ण करून पंचायत समिती कुही कार्यालयामध्ये नेऊन दिले. त्यानंतर गावात साहित्य आले, तपासणी टीम आली व साहित्य परत नेले. ही वेळोवेळी माहिती बी एम एम राऊत यांनी दिली. नंतर ते सामान कुठं गेले, कुठं नेले ते मला माहिती नाही, ते बी एम एम सर सांगू शकतील.
नमस्कार, मी मांगली ग्रामपंचायतमध्ये सरपंच पदावर निवडून आलेली आहे निवडून आलेली आहे. ते विरोधी लोक माझ्या मागे खूप लागले, कारण मा मा माझ्यावर आरोप लावतात, मला मानसिक खूप त्रास देत आहे. आणि ते सा समाज कल्याणची स्कीम भेटली होती, ते त्याच्यातले सामान आहे जे कल्टिवेटर पेरणी यंत्र, ते मला विकले म्हणून मला माझ्यावर आरोप लावतात. आणि आणि इथं आमदारापाशी जाऊन, खासदारापासून जाऊन, जिथे तिथे जाऊन माझी तक्रार करतात, तरी पण माझ्याबद्दल काही पुरावा मिळत नाही. तरी पण ते रोज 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 त्याच त्या त्याच त्या त्या त्याच त्या तालीत जाऊन इथे तिथे प्रेस करत आहे आणि व्हिडिओ टाकून व्हायरल करत आहे ते लोक आणि मा माझी पूर्ण बदनामी करत आहे ते लोक.
कुठली ग्रामपंचायत, कोणती पंचायत समिती ते आपली?
मा मा उमरेड पंचायत समिती, मांगली.
गाव कोणतं आहे आपलं? मांगली. किती वर्ष झाली निवडून आले तर?
आता नुकतीच एक महिना झाला निवडून आली तर.
अपक्ष निवडून आले ह्या बाळीमध्ये?
अप अपक्ष निवडून आली. बी जे पी आणि काँग्रेस लोक एक झाले आणि मी अपेक्ष म्हणून निवडून आले. जनतेने माझ्यावर विश्वास ठेवला. एवढ्या माझ्या विरोधी लोकांनी खूप माझ्यावर प्रचार केला की हिने ट्रॅक्टर विकलं, हिने कल्टिवेटर पेरणी यंत्र हिने गटातले पैसे खाल्ले, तरी पण जनतेने विश्वास ठेवला माझ्यावर आणि मला निवडून दिलं.
निवडून दिला त्याच्याबद्दल अ, तुमच्यावर जनतेचा विश्वास होता, इथपर्यंत ठीक आहे. पण हा मुद्दा ग्रामपंचायतचा आहे की महिला बचत गटाचा आहे?
महिला बचत गटातला आहे.
तर जिथं जिथं विरोधक लोक गेले त्यामध्ये विरोधक लोकांच्या माध्यमातून त्यांनी पुरावे जे सादर केले होते त्या पुराव्यातून न्याय त्यांना मिळाला की तुम्हाला मिळाला?
तर त्यांच्या त्यांना काही पुरावे मिळालेच नाही. माझ्याबद्दल पुरावा त्यांना तक्रार झाल्या पण पुरावा काहीच नाही मिळाला. मला न्याय याच्यामध्ये मला न्याय मिळाला पाहिजे.
आधी जे अ, तुम्ही महिला बचत गटामध्ये होते, तुमचे वरिष्ठ काय म्हणजे अ, वरिष्ठ जे होते तुमचे, त्या वरिष्ठाकडे पैसे भरलेला व्यवहार झाला की अदरवाईज दुसऱ्या कुणाकडे झाला?
तेवढं मला माहिती नाही. जेव्हा आमचे बी एम एम सर आणि कुमरे सर आले होते आमच्याकडे मिटिंग घ्यायला, त्यावेळेस कॅडर आणि आम्ही तिघी तीन कॅडर बँक सखी, F L C P F L C R P आणि I C R P उपस्थित होतो आणि गटाच्या अध्यक्ष सचिव महिला दोन गटाच्या उपस्थित होत्या. त्यांना ते सांगण्यात आले होते की दहा टक्के लोकवर्गणी भरावं लागते. दहा टक्के लोकवर्गणी भरल्यानंतर तुम्हाला कल्टिवेटर पेरणी यंत्र आणि जे सोलर लाईट पंप आहे आणि.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.